खासदार धनंजय महाडिक यांच्या सोलापूर जिल्ह्यातील भूमिकेकडे लागले संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष. 2024च्या विधानसभा निवडणुकीची जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीमध्ये पुनरावृत्ती होणार का? खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत मोहोळ तालुक्यातील कोणकोणती मंडळी जाऊन नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सहभागी होणार? पंढरपूर तालुक्याबरोबरच विशेषतः मोहोळ विधानसभा मतदारसंघातील निवडणुकांमध्ये भीमा परिवाराचे वर्चस्व असताना आमदार राजाभाऊ खरे यांची काय राहणार भूमिका? मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राखीव असणाऱ्या जागेवर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळजवळ 30,000 फरकाने निवडून आलेले आमदार राजाभाऊ खरे, ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, बळीराम काका साठे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील, विजयराज डोंगरे, जकयारा चेअरमॅन सचिन जाधव, दीपक गायकवाड, मेंबर संजय अण्णा क्षीरसागर व इतर संघर्ष समितीचे सर्वच पदाधिकारी हे भीमा परिवाराचे सर्वेसर्वा खासदार धनंजय महाडिक यांच्या सोबत जाणार का? तर खासदार धनंजय महाडिक हे राज्यसभेचे खासदार असल्यामुळे व ज्येष्ठ नेते असल्यामुळे सर्वांना सोबत घेऊन पुन्हा एकदा जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीमध्ये अनगरकर पाटील यांना विरोध करणार का? विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये बऱ्याच अंशी पुलाखालनं पाणी वाहून गेल्यामुळे मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. मानाजी बापू माने यांच्याबरोबरच त्यांचे चिरंजीव विक्रांत माने यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठी आग परखड केली असतानाच पुन्हा हे सर्वजण एकत्र येणे जरी अशक्य वाटत असले तरी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील यांनी काही दिवसांपूर्वी संघर्ष समिती अबाधित ठेवण्यासाठी मी चार पावले मागे येऊ शकतो असं विधान केले होते. काही गोष्टींचा अपवाद वगळता आमदार राजाभाऊ खरे व जिल्हाध्यक्ष उमेश दादा पाटील पुन्हा एकदा सर्वांना एकत्र आणून माजी आमदार राजन पाटील व यशवंत माने यांना टफ फाईट देऊ शकतील असं राजकीय जाणकारातून बोलल्या जात आहे. राजकीय परिस्थिती पाहता खासदार धनंजय महाडिक व चेअरमॅन विश्वराज महाडिक यांना सोबत घेऊन जर पुन्हा एकदा आघाडी बघायला मिळाली तर अनगरकर पाटील व माजी आमदार माने यांच्या विरोधात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये विजय शक्य होऊ शकते. माजी आमदार राजन पाटील व यशवंत तात्या माने यांनी 2 दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टी प्रवेश केल्यामुळे त्यांची ताकद वाढली आहे का नाही हे सुद्धा येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल. अनगर पाटील व नरखेडकर पाटील यांच्यातील सामना मोहोळ तालुक्यातील जनतेला पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. यात माजी आमदार राजन पाटील यांच्या सर्व विरोधी गट एकत्र येणे गरजेचं झाले असून मोठा विजय मिळवणे सहज शक्य होणार असल्याची राजकीय जाणकारातून बोलल्या जात आहेत.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.